नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, विधानसभा निवडणुकीपूर्वी 20 लाख कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार 45,000 रुपये. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुबोध कुमार समितीने जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याबाबत आपला अहवाल राज्य सरकारला सादर केलेला आहे. या अहवालाने राज्यातील कर्मचारी वर्गात आशेचे किरण निर्माण झालेले आहेत. समितीने जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यांचा सखोल अभ्यास केला आहे. त्यांच्या निष्कर्षानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा जुनी पेन्शन योजनाच राज्य कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायदेशीर ठरेल. हा निष्कर्ष कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानला जात आहे. आर्थिक परिणाम आणि आव्हाने. सुबोध कुमार समितीच्या शिफारशीनुसार जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी राज्य सरकारला मोठी आर्थिक तडजोड करावी लागणार आहे. अहवालात नमूद केल्याप्रमाणे या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुमारे 3500 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा आणि मागण्या. राज्यातील कर्मचारी वर्गाकडून जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी गेल्या काही वर्षापासून जोर धरत आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये जुन्या योजनेप्रमाणे पेन्शन लाभाची तरतूद नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष, त्यामुळे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी अधिक तीव्र झालेली आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने जुनी पेन्शन योजना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनाची आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करते. नवीन योजनेत बाजारातील चढ उताराचा धोका असल्याने कर्मचारी वर्गात अनिश्चितता आणि चिंता वाढली आहे. त्यामुळे जुनी योजना पुन्हा लागू करण्याची मागणी अधिक जोरदार झालेली आहे. राजकीय परिदृश्य आणि निर्णयाची प्रतीक्षा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा निर्णय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा ठरू शकतो. राज्य सरकारसमोर आता कर्मचाऱ्यांना खुश करण्याची आणि त्याचवेळी आर्थिक स्थिरता राखण्याची दुहेरी जबाबदारी आहे. सुबोध कुमार समितीचा अहवाल स्वीकारल्यानंतर पुढील 2 महिन्यात याबाबत अंतिम निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सुबोध कुमार समितीच्या अहवालाने महाराष्ट्रातील पेन्शन व्यवस्थेबाबत नवीन वळण आणले आहे. जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारसमोरील एक मोठे आव्हान आहे. या निर्णयात आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पैलूंचा विचार करावा लागणार आहे. धन्यवाद.